दहाव्या माणसाच्या कानापर्यंत जाईपर्यंत त्याला मीठ मसाला लावून ती बातमी अजून वेगळी झालेली असते.
वा, क्या बात आहे, लय भारी, लय भारी.
करा नाही तिथेच चुकतं, ऑब्झर्वेशन करायचंय. हॅलो, नमस्ते, जय श्री कृष्णा. मी सुरेखा, सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आज आहे आमचं बिशी. तर बिशीसाठी आम्ही सर्व मैत्रिणी एकत्र जमा झालेलो आहोत. तर आजच्या गमती जमती पाहूया. आणि ह्या आहेत माझ्या मैत्रिणी आशाताई आणि सरलाताई. तर आम्ही आता निघालेलो आहोत बीसीला.
आणि ह्या आहेत आमच्या सगळ्यात सिनियर सदस्य. आणि आजी आम्हाला नेहमी चांगलं मार्गदर्शन करतात. आमच्या एक दोन कार्यक्रमांमध्ये आजींनी खूप अगदी उत्साहाने भाग घेतलेला आहे. पिकनिकला सुद्धा येतात. आजींचं वय अठ्ठ्याऐंशी वय आहे आणि ह्या आमच्यासोबत पिकनिकला सुद्धा येत असतात. आमच्याबरोबर बऱ्याचशा कार्यक्रमांना आणि आमच्या ज्या एन्जॉयमेंटचे काही कार्यक्रम असतात मनोरंजनाचे, त्यात सुद्धा त्या अगदी सहभाग घेत असतात. विशेष म्हणजे आजी अजून सुद्धा पेटी वाजवतात, हार्मोनियम वाजवतात. एवढं वय असून त्यांना सगळी भजनं पाठ आहेत, हरिपाठ पाठ आहे आणि वाचनही त्यांचं अनेक ग्रंथांचं कंटिन्यू चालू आहे. त्यांना चांगलं ऐकायला येतंय, चांगलं दिसतंय त्यांना अजून आणि सगळं कळतंय. म्हणजे सत्याऐंशी वर्षे वय आजी.
आता आम्ही सगळ्यांनी एक गेम खेळत आहोत. तर हे पहा, सर्वजणी अशा लाईन मध्ये उभे आहेत. आता रत्ना सरलाला ऍक्शन करून दाखवणार आहे. सर रत्ना सरलाकडे तोंड कर. हा हो हा बस आता ओके. आता सरला तू आता इकडे तोंड करा. दाखवते कशाला आता तुम्ही या, यांना दाखवा, कल्पना ताईंना.
मंगलताई बहुत खूप, वा क्या बात आहे, लय भारी लय भारी, खूप छान खूप छान खूप छान. एवढंच होतं. तुझ्या तुझ्या पण येईल, पण त्यांना तिला दाखवा, तिला दाखवा.
शेवटला येस पण कान राहिले आता.
दिसतायत ना सगळ्याजणी?
हो हो हो.
तर आता ह्या गेमची मी हसू नका ग, ह्या गेमची गंमत सांगते की हा गेम काय असतो.
ते अर्धे दिसतंय.
तर हा गेम म्हणजे काय असतं की आपण जे आहे ना, कोणा कोणीतरी कोणाच्या तरी कानात काहीतरी बोललंय की हिचं असं झालं, तिचं तसं झालं, आणि ते व्हाया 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 एकमेकींच्या कानात दहाव्या माणसाच्या कानापर्यंत जाईपर्यंत त्याला मीठ मसाला लावून ती बातमी अजून वेगळी झालेली असते, बरोबर? आणि हा गेम चुकला का? तुम्ही काय सांगितलं, तू पण यांनी का तुम्ही कोणीतरी काय सांगितलं, माझ्याबरोबर लगेच स्टार्ट करा,
हा हा मी म्हटले त्यांना की माझ्यासोबत करा.
हा की माझ्यासोबत लगेच करा, नाही तिथेच चुकतं. ऑब्झर्वेशन करायचंय, समोरचा
अच्छा,
आणि नंतर करायचं,
माणूस,
करायला पाहिजे आपण.
नंतर करायचं.
ह्यांनी तर मला सोबत करायला लावलं.
काय करतोय? सोबत नाही करायचं, बघायला पाहिजे ना.
हा मग कोणीतरी कुठेतरी कोण,
हा,
नाही, एकाने चुकलं की ते पुढे चुकत जात.
हा म्हणजे याच्यातून आपल्याला काय करायचंय की समोरचा माणूस काय बोलतोय किंवा काय करतोय ते शांतपणे कॅ ऑब्झर्वेशन करून कॅच करायचंय,
ते ऐकायला पाहिजे.
कॅच करायला पाहिजे.
मग त्याच्यावर विचार करायचा आहे, विचार करून मग आपल्याला ऍक्शन करायची.
ऍक्शन.
मग ते थोडं तरी म्हणजे मिसगाईड होत नाहीत त्या गोष्टी.
हम्म. होत नाही.
आपल्या जीवनात
आपण लगेच बघितल्याबरोबर करायला सुरुवात करतो ना,
मग घाईच खूप, घाईच खूप राहते.
हम्म हम्म.
पुन्हा घेऊन एक,
तर नाही.
घाई.
पुन्हा घेऊ एक.
नाही, आता चुका नाही करणार कोणी.
मला पुन्हा घ्यायचा का हा गेम?
मग परत कसा
घ्या, घेऊया.
बरं, तुम्हाला टप कर.
घेऊ घ्या.
पाठ माझी.
सर्वांच्या पाठीला डोळे आहेत. अगं बाई आवाज नका करू, इकडे दाखवा पटापटा पटापटा. अगं त्यांना म्हण ना इकडे बघ.
धन्यवाद. तिकडे दाखवा, कल्पना ताईंना दाखवा. शेवया करायच्या आहेत. झालं. कल्पना ताई, कल्पना ताई त्यांना दाखवा. ए
नाही, तसं नाही दाखवायचं ग.
पावडर लावायची आहे आम्हाला.
हो, पावडर नाही दाखवली.
दाखवा त्यांना.
ह्यांनी पावडर नाही दाखवली.
अरे वा, त्यांना त्यांना दाखवा.
जे कराल ते करा आता.
तिकडे दाखवा की मंगलताई, तोंड दाखवा, तुम्हाला पावडर लावणार आहेत त्या. आ, वा, क्या बात है, क्या बात आहे. पुढे.
आता मंगलताई लावणार त्यांना.
लावा, लय भारी. अहो
तुम्ही म्हणला ना पावडर लावा, ते लावली बरोबर.
आता हा जो गेम आहे तो गेम आहे सातचा पाढा. तर ज्यांचा पाठ आहे ते जिंकतील, ज्यांचा पाठ नाही ते लगेच उघड पडेल की कोणाचं कोणाचा सातचा पाढा पाठ नाहीये. पण एक अशीच गंमत आहे, पाड्याचा पाठांतराचा काही संबंध नाहीये, एक अशीच गंमत आहे ती. तर बघूया हा गेम काय आहे. तर तू जरा समजून सांग मला.
हा गेम म्हणजे असा आहे की सात पासून सुरुवात करायची, सातला टाळी वाजवायची आणि सातच्या पाढ्यात जे येतात म्हणजे चौदा, एकवीस असे येत जातात त्यांना टाळी वाजवायची आणि शेवटी सात येणार आपण, म्हणजे सतरा, सत्तावीस अशा यांना पण टाळी वाजवायची.
हम्म. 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 छान
बाकीच्या नंबरना टाळी वाजवायची नाही.
छान.
हा, सात,
आठ, नऊ, दहा,
अकरा, बारा, तेरा, सोळा, सतरा, अठरा, एकवीस, बावीस, तेवीस, सव्वीस.
चौदा, पंधरा, एकोणीस, वीस, चोवीस, पंचवीस,
एकदा एकदा पुन्हा घे. हा, पुन्हा यांच्यापासून.
हा, म्हणा सात, नाही, सात, आठ, नऊ, बारा,
हा, सात. हा, बाद. हा, स्पीड वाढवा. हा,
सात, आठ, नऊ, दहा, अकरा, तेरा, चौदा, सोळा,
बारा, पंधरा, सतरा,
यांचं राहिलं.
तुम्ही बोला, तुम्ही सतरा.
तुम्ही सतरावर होते.
बरं ठीक आहे, अठरा, एक, एकोणीस, एकवीस, बावीस,
वीस, तेवीस,
तुम्ही जवळ या, तुम्ही जवळ या.
सात, नऊ,
आठ,
दहा, बारा, चौदा, सोळा, अठरा, वीस, बावीस, चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस.
अकरा, तेरा, पंधरा, सतरा, एकोणावीस, एकवीस, तेवीस, पंचवीस, सत्तावीस.
गेल्या.
परत.
तर आपला जो दुसरा गेम आहे त्याच्या विनर आहेत गीताताई. तर गीताताईंनी दुसरा गेम जिंकलेला आहे, तर त्यांचं स्वागत करण्यात येत आहे आणि त्यांना
शुभेच्छा.
चॉकलेट देऊन, हा chocolate box
मोठा बॉक्स चॉकलेटचा. Thank you, thank you, thank you.
chocolate box देऊन त्यांचं स्वागत करण्यात येत आहे.
आता हे घरी घेऊन जा.
म्हणजे म्हणजे सातचा पाढा पाठ केला आणि तो इतके दिवस ध्यानात ठेवल्याचा फायदा झाला.
घेऊन जा, घेऊन जा.
हो, खूप फायदा झाला.
वा वा, छान छान,
पुन्हा चॉकलेटचा बॉक्स घेऊन जा. एक दूसरे के वास्ते मरना पड़े तो है तैयार हम, है तैयार हम, है तैयार हम, है तैयार हम. Thank you.
मस्त.